नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. भरपूर शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत्या आणि भरपूर शेतकरी म्हणत होते की दादा, खरीप हंगाम 2023च्या पिकविमा आणि कापूस सोयाबीनच्या अनुदानाबाबत महत्त्वाची अशी माहिती आम्हाला सांगा, कारण की आम्हाला ती माहिती पाहिजे. आमच्या खात्यामध्ये गेल्या वर्षीचा 2023चा उर्वरित 75% पीक विमा आला नाही. याचबरोबर आमच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचा गेल्या वर्षीचा आलेला नाही. याचबरोबर आताचं जे काही सोयाबीन कमी भावाने शेतकऱ्यांना विकले, शेतकरी विकत आहेत, त्या शेतकऱ्यांना आता कापूस सोयाबीनचं अनुदान आता नवीन सरकार घोषित करणार का? घोषित करणार असेल तर त्यासाठी कोणते शेतकरी पात्र होतील, कोणते शेतकरी अपात्र होतील, याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव, शेतकऱ्यांच्या कमेंट खातीर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणेकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वप्रथम खरीप हंगाम 2023चा उर्वरित 75% पीक विम्याच्या आकडेवारी, संपूर्ण गेल्या वर्षीची आकडेवारी खरीप 2023ची जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमच्याही जिल्ह्याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे आणि उर्वरित राहिलेला आता भेटणार का याचंही विश्लेषण तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, पीक विमा वाटप अपडेट 2023, एकूण मंजूर पीक विमा 7,150 कोटी रुपये, एकूण मंजूर पीक विमा 7,149 कोटी रुपये मंजूर झालेला आहे आणि एकूण अर्ज 1 कोटी 60 लाख. खरीप हंगाम 2023साठी 1 कोटी 60 लाख शेतकऱ्यांनी आपल्या पीक विमा विमा कंपनीकडे भरला होता. त्याच्यामध्ये पेरणी न झालेले अर्ज आहेत 35,684 आणि या शेतकऱ्यांना याच्या अगोदरच विमा भरपाई देण्यात आलेली अशी माहिती विमा कंपनीने आणि कृषी विभागाने ही आकडेवारी आपल्याला दिलेली आहे. आणि याच्यामध्ये जर आपण जर पाहिलं तर अधिसूचनेचा पीक विमा म्हणजे 34 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमचा पीक विमा जर पाहिलं तर 56,43,000 शेतकरी पात्र झाले होते आणि या 56,43,000 शेतकऱ्यांना 2,578 कोटी रुपये विम्याची भरपाई मंजूर केली होती आणि याच्यापैकी 2,554 कोटी रुपये पहिल्या टप्प्यात वाटप झाले आणि उर्वरित राहिलेले जवळपास 20 कोटी रुपये वाटप झाले दुसऱ्या टप्प्यात आणि अजूनही 4 कोटी रुपयाचं वाटप बाकी आहे आणि ते वितरण होणार असल्याची माहिती विमा कंपनी व कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये नंतर जर आपण पाहिलं तर 19,85,000 शेतकऱ्यांचे अर्ज विमा कंपनीच्या माध्यमातून बाद केले होते आणि नंतर कृषी विभागाच्या हस्तक्षेपामुळे आणि कृषी विभागाच्या पुढाकारामुळे हे 19,85,000 अर्ज विमा कंपनीच्या माध्यमातून पुन्हा पात्र केले आणि या 34 जिल्ह्यातील हे 19,85,000 शेतकऱ्यांना 1,426 कोटी रुपयाची विमा भरपाई, नुकसान भरपाई मंजूर केली. आणि त्यांना जर आपण पाहिलं तर कॅल्क्युलेटेड झालेला पीक विमा जर आपण पाहिलं तर 1,426 कोटी रुपये आहे आणि त्याच्यापैकी 1,068 कोटी रुपये वाटप पहिल्या टप्प्यात झाले आणि दुसऱ्या टप्प्यातले जवळपास 300 कोटी रुपये वाटप झाले आणि आता राहिलेले 50 कोटी रुपये आता वितरण होणार असल्याची माहितीसुद्धा देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर पुढचा अपडेट आहे काढणी पश्चात नुकसानीसाठी आणि म्हणजे काढणी पश्चात नुकसानीसाठी एकूण 1.5 लाख शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर केला होता 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून आणि या 34 जिल्ह्यातील 1.5 लाख शेतकऱ्यांना एकूण 116 कोटी रुपयाची रक्कम विम्याची मंजूर केली होती. याच्यापैकी 65 कोटी रुपये पहिल्या टप्प्यामध्ये वितरण झालं. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर 52 कोटी रुपये दुसऱ्या टप्प्यामध्ये वितरण झालं, म्हणजे काढणी पश्चात नुकसानीचे 116 कोटी रुपये संपूर्ण वितरण झालेलं आहे. आणि आता शेवटचा मुद्दा सरसकट पीक विम्याचा. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर सरसकट पीक विम्यासाठी एकूण 34 जिल्ह्यातील 32,44,000 शेतकरी पात्र केले होते आणि त्याच्यापैकी जवळपास 3000 कोटी रुपये रक्कम विमा कंपनीने वाटप केली 32 जिल्ह्यामध्ये, म्हणजे 32 जिल्ह्यातील 32 लाख 34 जिल्ह्यातील 32,44,000 शेतकऱ्यांना फक्त 13 कोटी रुपये वितरण बाकी आहे, हे सुद्धा होणार असल्याची माहिती विमा कंपनी व कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत मित्रांनो, खरीप हंगाम 2023ची संपूर्ण आकडेवारी जर पाहायला गेली तर 1 कोटी 60 लाख शेतकऱ्यांपैकी 1,10,53,000 शेतकरी खरीप हंगाम 2023साठी विमा कंपनीने पात्र केले होते. त्या शेतकऱ्यांना 7,149 कोटी रुपयाची रक्कम मंजूर झाली होती. पहिल्या टप्प्यात 3,950 कोटी रुपये वाटप झाले आणि उर्वरित राहिलेले 3,000 कोटी रुपये दुसऱ्या टप्प्यात वाटप झाले आणि अजूनही 90 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वितरण बाकी आहे, ते सुद्धा होणार असल्याची माहिती विमा कंपनीच्या माध्यमातून सांगण्यात आली आहे. आणि सर्वात जास्त पीक विमा जवळपास बाद केलेले क्लेम धाराशिव असेल, संभाजीनगर असेल, जालना असेल, नांदेड असेल, परभणी असेल, लातूर असेल, हिंगोली असेल या जिल्ह्यातील सर्वात जास्त बाद केलेले क्लेम पुन्हा पात्र केले होते. त्याच्यानंतर मोठा पीक विमा कोणत्या जिल्ह्यात भेटलेला आहे तो म्हणजे अहिल्यानगर, नाशिक, सोलापूर, नांदेड, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, अमरावती, हिंगोली या सर्व जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वितरण बाकी होते, ते दुसऱ्या टप्प्यात झालं. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जवळपास 1000 कोटी रुपये रक्कम पेक्षा जास्त पीक विमा भेटलेला आहे. आणि याच्यानंतर आपण जर पाहिलं तर आता हे झालं खरीप हंगाम 2023च्या उर्वरित 75% पीक विम्याचं वाटप अपडेट. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा 75% भेटलेला नसेल तर भेटणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, हे झालं पीक विम्याचं अपडेट. आता कापूस आणि सोयाबीनचा अपडेट पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, राज्य सरकारने भावांतर योजनेच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023साठी कापूस आणि सोयाबीनच्या कापूस आणि सोयाबीनसाठी अनुदान योजना राबवण्यात आली होती. कारण की 2023 गेल्या वर्षीचं सोयाबीन आणि कापूस कमी भावामध्ये शेतकऱ्यांना विकावं लागलं होतं, त्यामुळे भावांतर योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना तो कापूस आणि सोयाबीनचं अनुदान मंजूर केलं होतं. याच्यामध्ये कापसासाठी 1548 कोटी 34 लाख रुपये मंजूर केले होते, सोयाबीनसाठी 2646 कोटी 34 लाख रुपये आणि एकूण पात्र शेतकरी झाले होते 84 लाख शेतकरी आणि एकूण या 84 लाख शेतकऱ्यांना 4194 कोटी 68 लाख रुपयाचा निधी मंजूर केला होता. आणि ही अनुदानाची मर्यादा होती कमीत कमी 20 गुंठे आणि जास्तीत जास्त 2 हेक्टर आणि रक्कम होती कमीत कमी 1000 रुपये आणि जास्तीत जास्त 10,000 रुपये अनुदान. आणि एखाद्या शेतकऱ्याचा 2 हेक्टर कापूस आणि 2 हेक्टर सोयाबीन असेल तर त्या शेतकऱ्याला 20,000 रुपये. आणि एकूण आपण जर पाहिलं तर ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम 2023ची ई पीक पाहणी केलेली आहे असे शेतकरी यासाठी पात्र झाले होते. आणि त्यामध्ये सोयाबीन व कापसाची ई पीक पाहणी नोंद असलेल्या शेतकऱ्यांना ही अतिवृष्टी ही कापूस आणि सोयाबीनचं अनुदान दिलं जाणार होतं. आणि याच्यामध्ये पैसे कसे वाटप झाले तर आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे येणार होते आणि ते आलेही. काही पहिल्या टप्प्यातलं वितरण झालेलं आहे, दुसऱ्या टप्प्यातलं बाकी आहे. ते बाकी शेतकऱ्यांना कधी येणार ते व्हिडिओच्या शेवटी बघूयात. आणि जवळपास 15 ऑगस्टपासून पैसे खात्यात वितरण व्हायला सुरू झालं होतं. सॉरी, 30 ऑक्टोबरपासून हे पैसे वितरण व्हायला सुरू झालं होतं. आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो, आपण जर संपूर्ण जर कापूस आणि सोयाबीनचं अनुदान पाहिलं तर एकंदरीत एक कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमाअंतर्गत या पैशाचं वितरण झालं. जवळपास 30 सप्टेंबर 2024 रोजी पहिल्या टप्प्यामध्ये 49 लाख शेतकऱ्यांना 2399 कोटी रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान वितरित झालं. आणि शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जर आपण जर पाहिलं तर उर्वरित राहिलेलं कापूस आणि सोयाबीन अनुदानही अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेलं नाही. मग ते आता कधी भेटणार? एकूण राहिलेलं 1793 कोटी रुपयाचं अनुदान आता सरकार स्थापन झाल्यावर हे वितरित होईल अशा पद्धतीची माहिती सांगण्यात आलेली आहे. आणि जे शेतकरी पात्र असून सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आलेलं नसेल तर आपल्या गावच्या कृषी सहाय्यकाशी भेटायचं आहे, त्यांना भेटून आपलं संपूर्ण माहिती चेक करायची, त्यांच्याकडे तुमचा संपूर्ण डेटा असणार आहे. आणि तुम्ही जर अद्यापही जर तुमचं तर काही डॉक्युमेंट राहिले असतील किंवा आधार लिंक नसेल तर ते तुमचा प्रॉब्लेम आहे. आधार लिंक करून घ्या, आधार लिंक केल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये हे सगळे अनुदान येणार नाहीत. तर मित्रांनो, हे झालं आता कापूस सोयाबीनचं अनुदान 2023चं. मग आता 2024मध्ये म्हणजे आता खरीप हंगाम 2024मध्ये सुद्धा कापूस आणि सोयाबीन हमी भावापेक्षा 1000 रुपयाच्या दराने कमी भावाने शेतकऱ्यांना विकावं लागत आहे. मग आताही भावांतर योजनेच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीन अनुदान सरकार राबवणार का? तर हो, राबवणार आहे. आणि आता हे सरकार स्थापन झाल्याच्या नंतर कापूस आणि सोयाबीनचे अनुदान योजना पुन्हाही राबवण्यात येणार आहे. आणि आता ज्यावेळेस आता सरकारने याच्या अगोदर 500 रुपये सॉरी 5000 रुपये हेक्टर कापूस आणि सोयाबीनचं अनुदान मंजूर केलं होतं, यावेळेस त्याच्यापेक्षा दुपटीने 10,000 रुपये हेक्टर कापूस आणि सोयाबीनचं अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर केलं जाणार आहे. कारण की मित्रांनो, याच्यामध्ये यावर्षीच्या भावामध्ये खूप तफावत आहे. कारण की गेल्या वर्षीच्या सोयाबीन बऱ्यापैकी विकलं होतं, परंतु यावर्षी जवळपास 800 ते 900 किंवा 1000 रुपयाच्या तफावतीने सोयाबीन विकत आहे. आणि कापूससुद्धा क्विंटल मागे हमी भावापेक्षा 500 ते 600 रुपयाच्या फरकाने विकत आहे. त्यामुळे कापूस आणि सोयाबीनचं आपण जर पाहिलं तर मोठी तफावत शेतकऱ्यांना नुकसान होत आहे. त्यामुळे कापूस आणि सोयाबीनची भावांतर योजना यावर्षीसुद्धा खरीप हंगाम 2024साठी सुद्धा राबवली जाणार आहे. त्यामुळे त्यासाठीच एक अट असणार आहे. तुम्ही कसे पात्र आणि तुम्ही कसे अपात्र कसे ठरवले जाणार याची माहिती थोडक्यात सांगतो. यावर्षी तुम्हाला खरीप हंगाम 2024 कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जर मिळवायचं असेल तर आणि तुम्हाला जर तुम्ही जर पात्र कसे असणार हेही सांगतो. तुम्ही गेल्या वर्षीचं कापूस आणि सोयाबीनचं जे काही ई पीक पाणी केलेलं असेल, तुमच्या सातबाराची त्याची नोंद असेल तरच तुम्ही याच्यासाठी पात्र असणार. अन्यथा तुम्ही गेल्या वर्षी तुम्ही अपात्र झालात, यावर्षीही तुम्ही अपात्रच होसाल. आणि तुमच्या आधारला बँक खातं लिंक असेल तर तुमच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचे पैसे येणार. हे याच्या संदर्भात मित्रांनो मी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजूनही तुमच्या काही शंका असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमच्या कमेंटचे उत्तर मी तुमच्या पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा तुमच्या कमेंटलाच उत्तर मी नक्की देण्याचा प्रयत्न करणार. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत ही महत्त्वाची माहिती अशी प्रत्येक शेतकऱ्याला शेअर करा, जेणेकरून त्या शेतकऱ्याच्या माहितीसाठी त्या शेतकऱ्याला माहीत होईल. तर मित्रांनो, मी तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.